स्टेशन गांधी चौकमध्ये गंजगोलाई आणि हनुमान चौक, गुळ मार्केट, मध्यवर्ती बसस्थानक, अं, अण्णाभाऊ साठे चौक असे हे महत्त्वाचे, सुभाष चौक महत्त्वाचे ठिकाणे आहेत व गंजगोलाई हे मुख्य बाजारपेठ असून सध्या दिवाळी सण उत्सव हा चालू असल्याने सर्व नागरिकांची गोलाईमध्ये खरेदीसाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी आहे. त्याकरिता ॲटोचा वाहनांचा मोठ्या प्रमाणावर नागरिकांकडून वापर होतो. तरी अ, आम्ही गंजगोलाईमध्ये बाजारपेठेमध्ये कुठलेही अनुचित प्रकार घडू नये व नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी नियमितपणे पोलीस स्टेशनचा स्टाफ व आर सी पी स्टाफ यांच्यासोबत पायी पेट्रोलिंग करत आहोत. आज दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी पायी पेट्रोलिंग करत असताना गंजगोलाईमध्ये गांधी चौक पोलीस स्टेशन मार्फतीने जे ॲटो त्यांच्या ॲटोमध्ये साऊंड बॉक्स लावून मोठ्या आवाजाने गाणी वाजवतात, अशा ॲटो धारकांवर कारवाई करण्यात आली. अशा ॲटो थांबवून त्यांचे ते साऊंड स्पीकर जाग्यावरच काढून त्यांच्यावर आम्ही मोटर व्हेकल ॲक्टनुसार दंडात्मक कारवाई केलेली आहे व ॲटो चालकांना आवाहन केलेलं आहे की आपण शिस्तीचे पालन करावे व मोटर व्हेकल ॲक्टचे आपण नियमानुसार पालन करून शिस्तीत वाहन चालवावे, जेणेकरून इतर नागरिकांना त्याचा त्रास होणार नाही. आज आपण एकूण सहा ॲटो चालक धारकावर कारवाई केलेली आहे आणि या प्रकारेच ही मोहीम पुढे चालू राहील.